हॅलो शेतकरी मित्रांनो, नमस्कार. आपले हे बंधू आहेत संकेत शेळके, त्यांनी drone आताच नुकताच खरेदी केला आहे आणि त्या ड्रोनचं प्रात्यक्षिक आपण आता घेणार आहोत. खरं तर आमचं गव्हाच्या पिकावर चाललं होतं, त्याच्यानंतर ऊसाच्या पिकावर चाललं होतं, शेवट आमचा आता chikoo च्या पिकावर आलेला आहे. कारण थोडंसं युनिक आहे. chikoo चे झाडं आपण बघू शकता, साधारणतः काही झाडं आमचे वीस फुटा वीस फुटाच्या आसपास उंचीवर आहेत, दिसत असतील व्हिडिओमध्ये. त्याच्यामुळे <clears throat> सहसा एवढ्या हाईटवर आपल्याला फवारणी करणं शक्य नाही, कारण एखाद्या व्यक्तीच्या मार्फत जर फवारणी करायची म्हणलं तर आपल्याला करताच येणार नाही एवढ्या मोठ्या झाडावर. मग आता ह्या यंत्राच्या सहाय्याने आपण हे करू शकतो. आता हे काय चालू आहे आपलं?
आपला अनफोल्ड चाललाय आता.
हा, म्हणजे आता drone हा अनफोल्ड करावा लागतो. एक एक काय काय स्टेप आहेत त्या बारकाईने आपण पाहूया.
जवळ
इकडे जरा जवळ आहे.
सगळ्यात पहिलं आपण आर्म बाहेर केले, त्याच्यानंतर आता आर्म आवळतो आपण.
हां, हे आता आर्म आवरायचं काम चालू आहे. हा कोणत्या कंपनीचा drone आहे,
मारुत
कुठून घेतलाय?
पुणे सासवड, आपलं पुणे पुणे उर उरुळी कांचन.
पुणे सासवडवरून. इथं इथं स्टिकरवर दाखव, हा मारुत कंपनीचा drone आहे. आपण पहा ती कॅपॅसिटी वगैरे सगळं आता आपण डिटेलिंग मध्ये घेणार आहे. एकच आर्म किती आहे? एक दोन तीन,
सगळे सहा मोटरी सगळे.
याला सहा मोटर आहे. साधारण माहिती सांगा बरं, म्हणजे ह्याच्या drone खालच्या काय म्हणतात?
ह्याला ह्याला आर्म्स म्हणतात सगळ्याला.
हां
हे सगळे सहा आर्म्स आहेत. ह्याचं ह्याचं हँडल म्हणतात ह्याला. ह्याला इथं खालची मोटर आहे, स्टँड आहे त्याला.
हां, ह्याचे स्टँड आहे ते त्याच्या उभा राहतं.
हां, खालचं खालची इथं मोटर आहे याची.
हम्म, बरोबर
हे मोटर वर्क करण्याचं काम करतं. इथे एक डबल मोटर आहे.
बरोबर.
मोटर सगळ्या चार ह्याला चार ह्याला जातं स्प्रे करण्यासाठी.
हां, याला मोटर किती आहेत?
ह्याला चार स्प्रे, दोन मोटर आहे त्याला.
याला दोन मोटर आहेत आणि दोन मोटरी साधारण सगळ्या याला स्प्रे करतात.
इथे एक मोटर आणि इथे मोटर.
बरोबर
आता सहा सहा आर्मपैकी आपल्याला चार चार स्प्रे आहे त्याला.
बरोबर.
चार स्प्रेमध्ये प्रत्येक ह्याच्यामध्ये फिल्टर येतं प्रत्येकाला.
हां,
एका एक एक फिल्टर एवढ्या साईजचं. ह्या एका फिल्टरला तीनशे होल येतं.
म्हणजे ह्याच्यातून एक
तीनशे मायक्रॉनमध्ये स्प्रे करतो आपण.
दाखव व्यवस्थित. आणि हे त्याचं लॉकर आहे, ह्याच्यातून पुढं पाणी येतं, फिल्टरमधून फिल्टर होतं.
हा लॉकर आहे त्याचा, पाणी स्प्रे कर.
हे एकदम बघा किती सूक्ष्म, एकदम मायक्रो फिल्टर आहे. ह्याच्यातून फिल्टर होऊन खाली येतं. बरोबर.
हा बरोबर. असे चार आहेत आपल्याकडे नोझल.
चार प्रकारचे नोझल आहेत का?
हा
बरं, आता ह्याची साधारण अं, टाकी किती लिटरची?
अकरा लिटरची टाकी.
ही अकरा लिटरची टाकी. मग आता एका एकरामध्ये होतं का?
हा होतं होतं आरामशीर होतं.
नसेल होत. अकरा लिटरमध्ये कसं काय होईल एका एकरामध्ये?
आपण औषध सेम टाकतो, पाण्याची बचत करतो आणि स्प्रेचं लिमिट वाढतो.
हां
स्प्रे करताना तीनशे मायक्रॉनमध्ये करतो आपण.
बरं. आणि आपण साधारण जी लोक फवारणी करतात त्या किती पंप लागतात एकरी?
एकरी दहा पंप लागते सरासरी आपल्याला.
एक पंप किती लिटरचा आहे?
एक पंप वीस लिटरचा आहे,
म्हणजे दोनशे लिटर पाणी लागतं.
दोनशे लिटर.
आणि एका माणसाला किती वेळ लागतो?
एका माणसाला जर मारायचं म्हणलं सहा सहा तास तर आरामशीर घालू शकतो तो,
सहा तास एका एकरी लागतात.
पाच ते सहा तास.
आणि ह्याला किती वेळ लागतो एकरी मारायला?
याला एक सहा मिनटं बस झाले,
नाही होणार. सहा मिनिटात एक एकर कसं होईल?
होय ना, शक्य आहे.
आपल्याला सहा मिनिटात एक लिटर एक एकर आणि अकरा लिटरमध्ये एक एकर होईल का नाही हे पाहण्यासाठी सगळा व्हिडिओ पहा बरं का. हां, आता सांगा पुढची प्रोसिजर.
आता आपण याचे ब्लेड बाहेर करू. आता
हां
ह्याला प्रॉपिलर्स म्हणतात सगळ्यांना.
हां आता काय झालं? आता त्याला काय सरळ ठेवावं लागते का दिशा?
हा सरळ दिशा म्हणजे व्यवस्थित स्थिर उडण्यासाठी स्ट्रेट ठेवावं लागते.
म्हणजे हे जी ब्लेडची दिशा आहे हे स्ट्रेट ठेवायची, बरोबर. हे सहा ब्लेड आहेत बघा, सहाच्या सहा ब्लेडची दिशा. आता मला एक सगळ्यात महत्त्वाचं सांगा, हे आपण घेतलं मारुत कंपनीमधून सगळ्यात महत्त्वाचं, त्याच्यानंतर हे प्रत्येकाला तर चालवायला जमणार नाही,
हां हां नाही, याला लायसन आहे दहा वर्षाचं लायसन आहे.
याला लायसन घ्यावं लागतं.
आधी ट्रेनिंग आणि लायसन, मग ट्रेनिंगमध्ये हा ट्रेनिंग घेतलेलं आहे.
आणि मग तुम्ही ट्रेनिंग घेतलंय का? बघा बरं का, नाही दुसरीकडेच जाईन drone.
नाही आपल्या खूप आहे लगेच
बरं, मग ट्रेनिंग कुठून घेतलं?
सासवडला घेतलेलं आहे.
सासवडला ट्रेनिंग घेतलेलं की म्हणजे काय त्याच्यामध्ये किती दिवस त्याला सर्टिफिकेट वगैरे?
हा सहा दिवसात ट्रेनिंग आहे.
हां
सहाव्या दिवशी पेपर पेपर वगैरे होतो.
हां
त्याच्यानंतर मग आपलं शिकवलं जातं पाच दिवस सगळे टोटल.
बरोबर.
सहाव्या दिवशी सर्टिफिकेट वगैरे दिलं जातं आपल्याला आणि एक आठवड्याने आपलं लायसन येतं.
तिकडं कॅमेऱ्यात बघून सांगा. आणि ह्याची साधारण कॉस्ट किती आहे?
कॉस्ट असा विचार केला तर कॉस्ट आता आपले सगळे साडेसात लाख भरले जातात.
बरोबर.
हां
म्हणजे पण ह्याचे पैसे क कवर होतील का? किती एकरी आपण किती घेतो लो लोकांकडून?
होते होते. आपण एक एकरी सातशे रुपये घेतो.
सातशे रुपये घेतो.
हा बाहेर गेलो तर आठशे घेतो, पण शक्यतो बाहेर बी आता सध्या सातशेच घेतो.
आणि बरोबर. आणि ही कोणत्या परिसरामध्ये आपण सेवा देणार आहे आता?
टोटल जे जेवढा एरिया कवर करता येईल
आता आम्ही सध्या तांदळी तुम्हाला मध्ये आहे, इथं आमच्या घराच्याच परिसरामध्ये आहे. आणि आपण घरा म्हणजे तांदळी श्रीगोंदा तालुक्यामधील तांदळी दुमालाच्या नियर बाय किती गावांना सर?
किती बी असू दे तरी बी आपण करू शकतो.
म्हणजे साधारण परिसरातल्या वीस पंचवीस तीस
तीस एकर म्हणलं तरी करू शकतो,
किती बी गावांना सर्व्हिस देऊ शकतो आणि किती बी एकरला देऊ शकतो. जर पाच एकरपेक्षा जर जास्त असेल तर आम्ही त्याला डिस्काउंट देणार आहे.
जास्त असलं तर.
आणि विशेषतः हे व्हिडिओ जे लोक बघतील त्यांना अजून वेगळं डिस्काउंट आहे, ते स्पेशल डिस्काउंट आहे दोनशे रुपये पर एकर आहे ना, बरोबर ना?
हां बरोबर.
बरोबर. आता मला अजून एक सांगा, साधारणतः ह्याची एकदा बॅटरी चार्जिंग केल्यानंतर कॅपॅसिटी किती?
कॅपॅसिटी तसं तीन एकर निघतो.
बरोबर.
हां एका बॅटरी सेटमध्ये
आणि एका एकदा चार्जिंग केल्यानंतर तीन एकर.
तीन एकर.
आणि एका दिवसामध्ये आपण किती एकर मारू शकतो?
आपण एका दिवसात जर तसं विचार केला दहा एकर वन टाईम मारू शकतो. सकाळी जर लवकर गेलो तर अकरा वाजता तर दहा एकर होऊ शकतो.
बरं बरं. आता ह्याला काय नियम आहेत? म्हणजे उजेडातच मारलं पाहिजे की अंधार?
हा उजेडात अंध अंधारात नाही मारता येत, कारण की दिसलं बी पाहिजे ना आपल्याला पुढे अडथळा आहे वगैरे.
बरं, आता मध्येच जर लाईटचा पोल वगैरे, आता शेतीमध्ये काय होतं खेडेगावामध्ये मध्येच पोल असतात, मग त्याला तुम्ही काय उपाययोजना करता?
हा, उपाय त्याला एक दोन सेन्सर येतं, एक टेरेन सेन्सर म्हणून आहे आणि एक ऑब्स्टिकल सेन्सर म्हणून आहे.
हां,
टेरेन सेन्सर
ते से पो पोलपासून थांबतं ते साधारण किती फूट लांब थांबतं?
थांबतं, हा एक आठ फूट लांब थांबतं.
मग त्याचे झाड असेल तरी थांबत असेल ते.
हा, झाड असलं तर झाडाला जास्त करून हे करतं, तार शक्यतो लय करून होतच नाही, दाखवत नाही ते.
बरोबर. आता मला एक सांगा, साधारण गव्हाचं पीक छोटं असतं किंवा ऊसाचं पण चार पाच महिन्यापर्यंत छोटं असतं, सहा सात फूट असतं.
हा, चार बाय छोटं.
जर मोठं असेल, आता आपण नवीन प्रयोग करतोय, chikoo झाडावर तुम्ही पहिल्यांदाच मारला असेल, त्याला साधारण वीस फूट हाईट आहे, मग ते साधारणतः हाईटला किती फूट जातं?
हा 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 शंभर फूट वर जाऊ शकतं ते,
म्हणजे याची कॅपॅसिटी साधारण उंच शंभर फुटापर्यंत आहे.
शंभर फूट वर. हा,
बरोबर आहे. आणि असं लांब त्याला का डायरेक्ट दीड किलोमीटरची रेंज आहे?
ला ला लांब दीड किलोमीटर जाऊ शकतं.
हां,
आपल्या ऑपरेटर करणार किती करतो आपण.
सगळे ऑपरेटिंग आपल्या हे मशीन त्यांना रिमोट व्हिडिओमध्ये दाखवा व्यवस्थित.
रिमोटवर आहे आर सी.
जॉईन करावा लागतो
हा, मोबाईल आहे, कंपनीचा फोन आहे.
त्याला, काही ॲप आहे त्यांचं सेपरेट,
हा, त्यांचा त्यांचा ॲप सेपरेट फोन आहे.
म्हणजे कंपनीनेच ॲप दिलेला आहे.
हा, कंपनीने दिलेला आहे.
ओके.
सगळ्यात आधी हे कनेक्ट करा, हॉटस्पॉट लागतं.
हां, अचानक रेंज गेली, काय गेले, दुसऱ्या गावात नाही जात,
नाही सगळे नाही, दुसऱ्या गावात सगळं जी पी एसवर आहे. आधी ब्लूटूथ करणार आपण.
मालकाकडे माघार येते.
हा मार्कर त्याला ॲटोमॅटिक से सेन्सर आहे, आर टी एल म्हणून आहे, रिटर्न टू होम.
हां, बरोबर
ते ॲटोमॅटिक रिटर्न येतं. जर आर सी बंद पडला इथं, रिमोट बंद पडला तरी बी जिथून उडलं आहे तिथून जागा एका जागेवर येणार परत.
बरोबर. म्हणजे सगळ्यात महत्त्वाचे हे सगळं
आता हे रिमोट आहे, आता आपण कनेक्ट केल्यानंतर परत दाखवू त्यातला पुढचं.
बरोबर.
अजून बॅटरी कनेक्ट नाही केली.
इकडं पहा, सगळ्यात महत्त्वाची याची जी सुविधा आहे, त्या गावामध्ये नेटवर्कचा खूप मोठा प्रॉब्लेम असतो. मग जर नेटवर्क अचानक गेलं किंवा हॉटस्पॉट बंद पडलं किंवा अचानक काही टेक्निकल प्रॉब्लेम झाला तर त्याला रिटर्न टू होम हा ऑप्शन आहे. म्हणजे काही झालं तरी आपण जिथून स्टार्ट केलेलं आहे, म्हणजे आपण थोडक्यात ओला उबेरच्या गाड्यांना असतं बघा शेवट रिटर्न टू होम असं ऑप्शन असतो, तसं पद्धतीने ह्या drone ला सुद्धा ऑप्शन दिलेला आहे, जो की सगळ्यात चांगला आहे.
रिटर्न टू होम.
आणि एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथून पुढचा जो काळ आहे तो लेबर आपल्याला मिळणार नाहीत, म्हणजे लेबरची प्रचंड अडचण होणार आहे. मग त्यासाठी एखाद्या लेबरला दहा एकर फवारणी करायची असेल तर ते शक्यच नाही. एक दोन एकर लेबर बळच करू शकतो, कारण वीस वीस तीस तीस पंप मारायचं, पण आता तसं शरीर रचना पण प्रत्येक शेतकऱ्याची राहिली नाही, तेवढी कॅपॅसिटी पण राहिली नाही. आणि हे सातच मिनिटात एक एकर करतंय, म्हणजे आता हे जगच इथून पुढे अत्याधुनिक, आता ए I technology आलेली आहे, अशा पद्धतीचं जग होणार आहे. त्याच्यामुळे हे खूप सगळ्यात चांगलं आहे, म्हणजे जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी ह्याचा फायदा करून घ्या. आता काय करायचं पुढची स्टेप?
आता आपण बॅटरी कनेक्ट करू.
चला बॅटरी कनेक्ट करूया.
आता ही बॅटरी, दोन बॅटरी आपण संगत जोडणार आहे. एक बॅटरी बावीस हजार एम्पियरची, असे दोन आहेत. एका बॅटरीचं वेट सहा किलो आहे.
म्हणजे इतकी जड आहे ती बॅटरी.
हा बॅटरी दोन्ही मिळून सहा किलो बरोबर.
बारा. ही पहा, म्हणजे ही मारुत कंपनीचीच आहे का?
हा त्यांचेच आहे.
ही पहा बॅटरी अगदी जड आहे, म्हणजे सहा किलो वजन आहे हिचं. चला जोडा, आम्हाला जोडून दाखवा लगेच. मग ते एवढं वजन उचलतं का?
हा उचलताना टोटल सगळं पंचवीस किलो जातं वजन.
बघा बरं का, सहा किलो आहे त्याला वजन, उचलायच नाही.
आता आपण प्लग इन करणार आहेत.
हां, आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न राहिला, तुम्ही म्हणता ह्याचं वजन सहा किलो आहे, साधारण अकरा लिटरचं वजन पण अकरा किलोच्या आसपास राहील, बरोबर?
हा अकरा किलोच्या आसपास. हा हा हो, कॅपॅसिटी टोटल ते कंपनीने नेम केलेलं आहे.
मग एवढं झेपल का? ह्याची कॅपॅसिटी किती वजन उचलायची? हां
टोटल ते कंपनी अकरा लिटर प्लस सहा किलो प्लस drone चं वजन, ते सगळं मिळून पंचवीसच्या आसपास जातं.
हां हां हे मशीन साधारण पंचवीस किलो वजन उचलतंय बघा. आता नेक्स्ट प्रोसिजर.
आता आपण बॅटरी कनेक्ट केली.
हां
आता आपण आर सी कनेक्ट करणार.
बरोबर, आर सी कनेक्ट करून घ्या.
आपण याला आधी हॉटस्पॉट दिलेले आहे.
हां
सगळ्यात महत्त्वाची सूचना म्हणजे आपण बटणं चेक करणार सगळे बंद आहेत का.
पाहून घ्या. आधी सगळे Button check करावं लागतं ना.
Connected.
हा, नाही तर रिटर्न टू होम होतं, मग ते कुठं बी जाऊ शकतं.
आता ह्याची चार्जिंग किती आहे ते कशावर कळते? स्क्रीनवर येतं का?
चार्जिंग दाखवतं स्क्रीनवर, सगळं स्क्रीनवर आहे.
Manual mode.
आता आपण जी पी एस आहे, आता जी पी एस आहे आपण सेट केलेलं आहे ऑलरेडी. जी पी एस गुड आलेला आहे, कंपास नॉर्मल आहे, I M U normal आहे, आर सी स्टेटस नॉर्मल आहे, बॅटरी स्टेटस नॉर्मल आहे, बॅरोमीटर स्टेटस नॉर्मल आहे, सगळे नॉर्मल आहेत.
बरोबर.
आता इथं सगळ्यात आधी वर बॅटरी आता एकोणपन्नास पॉईंट आठ आहे, पन्नास टक्के म्हणजे गुड आहे,
बरोबर बरोबर. मग आता ह्या एकोणपन्नास मध्ये किती एकर होऊ शकतं?
तीन एकर होऊ शकतं.
एकोणपन्नास मध्ये सुद्धा?
हा म्हणजे एकोणपन्नास म्हणजे ते कॅपॅसिटी दाखवणार तशी, मग शंभर टक्के आता बॅटरी, जवळजवळ नव्याण्णव टक्के बॅटरी आत्ता.
बरोबर बरोबर.
सॅटेलाईट अठ्ठावीस, सॅटेलाईट अठरापेक्षा जास्त पाहिजे. आता एकोणीस सॅटेलाईट आहेत. स्प्रे मोड वर्कमध्ये आहेत. आपण जर उड उडत नसलं हे बटन जर चालू केलं त्याशिवाय उडणार नाही.
Attitude.
बरोबर.
आणि हे आता वर्क मोड आहे म्हणजे ते बंद केलेलं आहे मी.
Manual mode.
आता किती बटणं दाबले तरी चालू होणार नाही ते. स्प्रेचं लिमिट आपण शंभर ठेवलेलं आहे, आपण इथं ॲडजस्ट करू शकतो स्प्रे किती ठेवायचा.
नाही ते पिकानुसार असतं का?
रडारच्या पण हा आपल्या म्हणजे पिकानुसार बी आणि स्प्रेचं लिमिट समजा गहू जर एकर एकायचं नसेल होत तर आपण सा साठ नाही तर ऐंशी मारणार, मग एकर त्यात निघू जातो शकतो.
आप- बरोबर. म्हणजे सगळ्या पिकांना गहू, ऊस, तुम्ही
गहू कोणचं कोणचा बाग असला तरी आंबा म्हणा, नारळ बी मारू शकतो, काय बी करू शकतो.
आंब्याच्या बागाला, डाळिंब, द्राक्षे, आता आम्ही chikoo च्या बागा मारतो, म्हणजे सगळ्या पद्धतीच्या पिकांवर आपण मारू शकतो.
Read success.
आता नेक्स्ट प्रोसिजर.
आता नेक्स्ट प्रोसिजर आपलं लोकेशन आहे का नाही चेक करायचं. हॅलिपॅड आहे, एच म्हणजे हॅलिपॅड आहे, हॅलिपॅड आहे, हे हे drone चं लोकेशन आहे आणि हे आपलं लोकेशन आहे, आर सीचं लोकेशन आहे.
बरोबर बरोबर बरोबर. हेलिपॅड म्हणजे थोडक्यात छोटं हेलिकॉप्टरच आहे.
हा हेलिकॉप्टरचं आहे. आता हा प्लॉट आहे, chikoo चा प्लॉट आहे असा या वेळेला. आता हे जी पी एस आहे, जी पी एस जुनं आहे नाही इकडे हे साईडला हे chikoo चा प्लॉट आहे, इथं घर आहे इथं शेजारी आणि अख्खा टोटल chikoo चा प्लॉट.
हम्म हम्म बरोबर. हम्म करा ते सेट.
आता हे सेट केलं आपण, मॅन्युअलीच मारणार आहे, ॲटोमॅटिक नाही मारणार आपण, कारण की कुठं तार वगैरे असले तर सांग सांगता येणार नाही, हाईटला chikoo चं बाग त्याच्यामुळे.
हम्म बरोबर.
आणि इथं खाली किती फ्लो करतो आपण, किती लिटर झालं, फ्लोचं लिमिट दाखवतं, परत किती लांब गेलं एरिया, स्पीड बी दाखवतं, ॲटिट्यूड आत्ता मायनसमध्ये दाखवतो, मी खाली असल्यामुळे मायनसमध्ये दाखवते.
आता काय नेक्स्ट प्रोसिजर?
आता थोडा सगळ्यात आधी थोडं पाणी भरू आपण आधी.
हा होता पाणी होता व्यवस्थित होता. त्याला सेन्सरची काळजी घ्यावी लागते, बरोबर ना?
हा बरोबर.
औषध नंतर टाकायचं का आधी टाकायचं?
थोडं पाणी भरल्यानंतर औषध नंतर टाकायचं.
बरं बरं. आता हा नॅनो युरिया आहे,
आता औषध टाकू आपण. आपण सगळ्यात आधी नॅनो युरिया टाकतो. तर किती टाकायचं?
अर्धी बाटली टाका साधारण.
हे पाऊन बॉटल
टाका नाही तर सगळे, आता बाग पण मोठाच आहे. कारण हे भुशी आहे, जिब्रेलिक ऍसिड, ते पण टाका सगळं.
टाकायचं.
हो,
आता परत आपण पाणी वाटणार, अजून लागेल थोडंसं.
पाणी पाणी पण भरून झालं ना, औषध पण भरून झालं ना. आता पॅक करा टाकी,
हा, आता औषध बी भरून झालं, पॅक केली. आता सगळ्यात आधी आपण जी पी एस परत चेक करणार. आपण आता इयर काढणार सगळ्यात आधी.
बरोबर. घ्या एकदा चेक करा सगळं व्यवस्थित. सात मिनिटामध्ये एक एकर होत आहे. ऐकायला पण विशेष वाटतंय, पण नक्की होतंय का नाही हे पाहण्यासाठी सगळा व्हिडिओ नक्की पहा. आणि हे आपलं ॲग्रिकल्चरचं फ्युचर आहे, कारण आता इथून पुढं हाताने मॅन्युअली औषध मारणं इतकं पण सोपं राहणार नाही. मशीनद्वारेच आपल्याला फवारणी करावं लागणार आहे. आणि जे जे मोठे मोठे शेतकरी आहेत, वीस एकर पंचवीस एकर, त्यांनी नवीन घ्यायला पण हरकत नाही. ते काय त्या तसं एअर काढावं लागतं का?
तसं नाही काढला, निघलं नाही इयर. पहिलं दोन काढलं होतं ना त्याच्यामुळे.
हां हां हां.
ओके,
एअर काढलं आपण.
हे हे दोन चालत नाहीत का?
हां, ते नाही, चारच यूज झाले.
ते बरोबर लाईन धरून चालतं ना तेवढं.
बरोबर. आता नेक्स्ट काय प्रोसिजर?
सगळ्यात महत्त्वाचं आपली काळजी घेणं महत्त्वाचं आहे.
हां,
मास्क यूज करणे अनिवार्य आहे.
हे बघा, हे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे, मास्क लावला पाहिजे याला, कारण तर आपण माझ्या मते वेगवेगळ्या पद्धतीचे जे केमिकल असतात ते आपल्या शरीराला चांगलेच आहेत सगळे, असं काही नाही.
केमिकल
टॉनिक असेल तर काही प्रॉब्लेम नसतो, परंतु काही तणनाशक असतात, तणनाशक पण जमत असेल ना?
तणनाशक शक्यतो मारत नाही, कंपनी नियम आहे.
हां
तणनाशक का नाही मारत, शंभर मीटरपर्यंत वाफ लागते त्याची, त्याच्यामुळे तणनाशक मारत नाही,
बरोबर. म्हणजे याला काय होतं, हाईट असते आणि हाईट असल्यामुळे शेजारच्या पिकाला सुद्धा त्याचा इफेक्ट होऊ शकतो. सा साधारणतः ह्या केसमध्ये कपाशीचे वगैरे पिकं असतात तर डायरेक्ट जळून जातो ना, एकरा टू एकरचा एकरचा डायरेक्ट प्लॉट डायरेक्ट बसतो.
डायरेक्ट जळून जातात.
त्याच्यामुळं साधारण जे drone चे जे आहेत मालक ते साधारण तणनाशक वापरून देत नाहीत, बरोबर ना?
हां बरोबर.
तरी पण मास्क घालणं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आमचा हा जो संकेत आहे त्याने सात ते आठ जागेवर नोकरीचा ट्राय केला, त्यानंतर हा निर्णय घेतला. म्हणजे हा तरुण मुलांसाठी सगळ्यात मोठं उदाहरण आहे की ह्याच्या माध्यमातून सुद्धा रोजगार मिळू शकतो. ह्याची नोकरी आता फक्त पंधरा हजार ते सोळा हजार रुपयाची नोकरी होती इथून मागं. हे drone घेतल्यापासून त्याला सत्तर ऐंशी हजार रुपये सहज उपलब्ध होतात. म्हणजे ड्रोनच्या माध्यमातून सुद्धा एक नवीन व्यवसाय तरुण पिढीसाठी एक नवीन आदर्श आमच्या संकेतने घालून दिलाय. त्यामुळे परिसरातल्या लोकांनी सगळ्यांनी ह्याच्या माध्यमातून फवारणी करून घ्या. संकेत आपल्याला शेवट नंबर आणि डिटेल देणारच आहे. चला आता नेक्स्ट प्रोसिजर.
आता लँडिंग आपलं टेक ऑफ.
आता मास्क घालायचा, सगळ्यांनी मागं थांबा.
फोन थोडं मागं जा अजून, लय फुफाटा उडून
हां थोडं माग घ्या, इकडच्या साईडला या तुम्ही,
तिक तिकडून इकडे इकडे काढ, मी drone देईन. आम्ही पण येतो
पलीकडच्या साईडने या तुम्ही. हां ए सगळ्यांनी इकडे या.
इकडे इकडे.
रोडला थांब ना तू. हे पहा, अशा पद्धतीने स्प्रे होत आहे. हे आपण पाहू शकता chikoo ची जी हाईट आहे, आता हे छोटे झाड आहेत, काही झाडं मोठाले आहेत. जे मोठे झाड आहेत ते साधारणतः वीस फुटापर्यंत आहे. हे पहा, अतिशय चांगला स्प्रे बघा, खूप कमी वेळामध्ये.
आपण जो आता फोल्डर निवडलाय तो मॅन्युअली आहे ना आता?
हा टोटल मॅन्युअल आहे.
हा, मॅन्युअली जर असेल तर आपल्याला ऑपरेटर थ्रूच ऑपरेट करावं लागतं. आणि त्याला ॲटो मोड पण आहे ना, सेन्सर?
हा ॲटो मोड पण आहे. आपण डायरेक्ट मॅपिंग करणार, ॲटो मोडवर डायरेक्ट ॲटोमॅटिक मारून देतो ते.
हा, याच्यामध्ये दोन प- प्रकार आहेत, मॅन्युअली आणि ॲटो. तुम्ही ॲटोला डायरेक्ट क्षेत्र फिक्स केलं जातं. क्षेत्र फिक्स केल्यानंतर आपण डायरेक्ट ॲटो मोडमध्ये मारू शकतो, पण त्याच्यामध्ये तारा वगैरे लाईटच्या नसल्या पाहिजे, है ना?
हा लाईटचं नसेल, पूर्ण ओपन राहा क्षेत्र पाहिजे.
बरोबर. आता हे रेंज भरपूर लांब गेले, ते किती लांब जातं असं?
दीड किलोमीटर लांब जातो टोटल.
बरोबर. हे पहा, कर बरं स्प्रे चालू. हा, म्हणजे अक्षरशः हेलिकॉप्टर सारखाच आवाज आहे का नाही?
हा हेलिकॉप्टर सारखा होता.
प्रचंड पॉवर दिलेली आहे त्यांनी मशीनला. हा, एकदम एकदम चांगल्या पद्धतीने फवारणी चालू आहे, अतिशय चांगल्या पद्धतीने. झाड सगळे सगळे झाड कव्हर होत्या.
हा टोटल झाड कव्हर होतो.
त्याला प्रेशर एवढा आहे की chikoo सुद्धा पडतील त्याचे. एकदम कमी वेळामध्ये फवारणी करते पहा. आणि ऊसाला, गव्हाच्या पिकाला एकदम चांगल्या पद्धतीने आहे. ह्याच्यामध्ये म्हणजे वेस्ट काहीच होत नसेल ना?
वेस्ट अजिबात नाही. आपण मारताना स्प्रे तीनशे मायक्रॉन मध्ये मारतो.
हा,
आता आपण शंभरचं स्पीड ठेवलेलं आहे.
बरोबर. आता हे drone आणि हाताने फवारणी ह्याच्यात काय फरक आहे बरं, तुम्हाला काय जाणवलं?
कोणा मला का आता आपण मॅन्युअली मारतो, त्यामुळे टोटल आपल्या आपल्या नजरेखाली स्प्रे करतो आपण.
हा, बरोबर.
म्हणजे कोणची इजा होऊ नये, कोणाला नुकसान होऊ नये, शेतकऱ्याचं पण नुकसान होऊ नये.
हा, हे आता ते फवारणी करतात आणि आपण मशीनने करतो ड्रोनच्या, याच्यामध्ये फरक काय वाटला तुम्हाला सगळ्यात मोठा?
हा हा परत सगळ्यात मोठं टायमाची बचत होती, स्प्रे टायमा होतो.
हा बरोबर.
आणि परत सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शेतकऱ्याचा टाइम वाचतो, पैसे वाचत येतं, जास्त क्षेत्र कव्हर करू शकतो.
आणि आपण जास्त क्षेत्र कव्हर करू शकतो. सगळ्यात महत्वाचं वेळेची बचत आणि कमी वेळामध्ये जास्त क्षेत्र आपण कव्हर करू शकतो, बरोबर?
हा बरोबर. त्याला व्हिडिओ काढायला ते पडताना दिसेल ना, ते मारताना
हो. पॉज कर. आता मला तुम्ही एक सांगा, आता हे झाड मोठाले आहेत बरोबर, आणि लांब आहेत झाड, मग आता एक झाड घेतलं आणि दुसरं झाड घेतलं का नाही आपल्याला कसं कळतं?
हा हा हे सगळ्यात मोठं म्हणजे ग्रीन लाईन दाखवतो. बघू शकता जिथं जिथं मारलं तिथं ग्रीन लाईन दाखवतोय आणि जिथं जिथं बंद केलंय ते रेड लाईन.
बरोबर बरोबर
आता मी माग घेतोय, स्प्रे बंद केलाय, रेड लाईन रेड लाईन दाखवतोय.
बरोबर बरोबर. हा, म्हणजे सगळ्यात महत्वाचं आहे की पहा, आपण जे drone माघारी फवारणी करत नाही तो रिटर्न घेताना रेड लाईन दाखवतो, आणि जे झाडं घेतलेले जे झाडं कव्हर केलेत तिथं ग्रीन लाईन दाखवतो, बरोबर?
आता स्प्रे बंद आहे. हा बरोबर.
हा, म्हणजे झाड हुकूच शकत नाही. पण त्याला डायरेक्ट वरून आंघोळ घातल्यासारखं दिसतं आहे का नाही?
हा बरोबर.
एक नस सुद्धा झाडाचे मोकळे राहू शकत नाही, एकदम सगळ्या पद्धतीने सगळ्या साईडने फवारणी होती.
सगळ्यात महत्त्वाचं सिंगल सिंगल झाड असलं आपण बंद करू शकतो स्प्रे, लागेल तसं त्या झाडा स्प्रे करू शकतो आपण.
हा, म्हणजे त्याला अगदी पाऊस पडल्यासारखं फील होत असेल झाडाला, आहे का नाही?
हा बरोबर. आता आपलं स्प्रे करण्याचं औषध संपलेलं आहे अकरा लिटर मध्ये.
बरोबर.
आता ते आपल्याला सांगितलं त्यांनी पंप पंप क्लोज करा म्हणून.
हा हा, कारण आपण डेमो घेताना जास्त वेळ फवारणी केली.
आता हा जास्त वेळ घेतलं. आता आपण क्लोज केलेलं, आपण परत वर्क मोडला टाकले, मॅन्युअलवरून परत वर्कला घेतलंय, म्हणजे आपण ऑपरेट करू शकतो.
बरोबर बरोबर. हा
मग आता आपण वर नेणार, आपल्या हेलिपॅडवर लँडिंग करणार आपण.
बरोबर. आपण त्याला इथं बोलू शकतो खाली, इथं बोलाव खाली एकदा त्याला.
हा इथं बी करू शकतो.
बापरे,
याला जर लटकीला तर ह्यो.
अशा पद्धतीने आपली फवारणी झालेली आहे. आता आपण जेवढं मारलंय ते आपल्याला ऑनलाईन दिसेल का?
हा सगळं ऑनलाईन आणि आपलं रेकॉर्ड राहतं, टोटल रेकॉर्ड राहतं आपल्याकडे.
इकडे या, कॅमेरा कॅमेऱ्यामध्ये दाखव.
आता रेड म्हणजे मग सांगितलंय मी बंद केलेलं, आणि ग्रीन म्हणजे स्प्रे केलेलं.
हो, म्हणजे आपण जिथं जिथं स्प्रे केला त्याच्यामध्ये ग्रीन लाईन येते, बरोबर
हां ग्रीन लाईन, आणि जिथं जिथं बंद केलं तिथं रेड लाईट. आता आपण रेकॉर्ड रिटर्न करणार. आपण रेकॉर्ड रूम आपल्या इथे टोटल रेकॉर्ड इथं राहते. मी आत्तापर्यंत किती स्प्रे केले टोटल रेकॉर्ड आहे तिथं.
बरोबर.
आपले डिटेल बी आपण किती हेक्टर मारले, हेक्टरवर मो मोजण्याचं काम ते हेक्टरवर करतं.
हम्म,
आता आपण डिटेल बघतो. हे माझा नंबर आहे वर दिलेला, आणि किती टाईम किती वाजता केलं आहे, किती वेळ केलं आहे आणि किती लिटर पाणी वापरले टोटल सांगतं ते.
अगदी बरोबर. आता आम्हाला जर शेतकरी मित्रांना तर अं, जर कुणाला फवारणी करायची असेल, स्प्रे घ्यायचा असेल तर आम्हाला एकदा ॲड्रेस सांगा.
हां,
जवळ क्लोज आहे थोडं.
मी संकेत महादेव शेळके, राहणार तांदळी तुम्हाला, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर.
आता कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
कॉन्टॅक्ट नंबर माझा नव्याण्णव दोनशे एकोणचाळीस परत दोनशे एकोणचाळीस पंचेचाळीस हा माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे. आणि दुसरा पाहिजे नसेल तर शहाण्णव सत्तावन्न बारा तेरा चौऱ्याण्णव. आपण कोणत्याही नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता.
जर कोणाला शेतकऱ्यांना फवारणी करायची असेल तर लगेच त्यांना फोन करा, कारण त्यांच्याकडे आता दोन तीन दिवसाची बुकिंग आहे ना?
हां, दोन तीन दिवसात बुकिंग.
तीन दिवसाची बुकिंग आहे. एवढे लोकांची आता मागणी. आधी शेतकरी वापरत नव्हते, परंतु आता ज्यांनी प्रत्यक्षात पाहिलं त्याचे फायदे ज्यावेळेस लोकांना कळाले की एकदम कमी वेळामध्ये आणि आपल्याला जे पाहिजे त्या टाईमला, म्हणजे अक्षरशः एका दिवसामध्ये दहा ते बारा एकर, त्यांनी अकरा एकरचं रेकॉर्ड केलं एका दिवसामध्ये, अशा पद्धतीने त्याची फवारणी होते. त्याच्यामुळे सगळ्यांना, माझ्या शेतकऱ्यांना एक विनंती आहे व्हिडिओच्या माध्यमातून, ज्या ज्या परिसरातील जवळच्या शेतकऱ्यांना फवारणी करायची आहे त्यांनी या कॉन्टॅक्ट नंबरला कॉल करा आणि सगळ्यांनी यांच्याशी संपर्क करा आणि याचा लाभ घ्या. चला.